नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Kan Biosys कडून सागर बंडगर. आज आपण आलेलो आहे ज्योतिराम बोबडे साहेबांच्या केळीच्या प्लॉटवरती. तर आपल्या रिकमेंडेनुसार आपल्या शेतकऱ्यांनी आपले can बायोसिसचे ताबा, सुडो, मिलास्टिन ही उत्पादने वापरली आहेत. तर आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आलेला आहे. नमस्कार साहेब, तुमचं नाव, मोबाईल नंबर थोडक्यात सांगा.
नमस्कार. ज्योतिराम बोबडे, मोबाईल नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस चव्वेचाळीस चौऱ्याहत्तर सतरा.
हां.
मी दोन एकर प्लॉट लावलेला आहे केळीचा.
हां, हां.
तर केळीवरती sigatoka, करपा जास्त पावसामुळे हे प्रादुर्भाव जाणवला होता.
हं.
तर मी कंपनीचे आपले कॅन बायोसिसचे मिलस्टान आणि स्टोडो आणि ताबा हे दोनदा ड्रीपद्वारे आणि तीनदा स्प्रे घेतल्यामुळे बऱ्याच प्रमाणात, म्हणजे चांगल्या प्रमाणात पूर्ण बघा आता हे अं, आपला करपा, sigatoka हा पूर्ण संपला आहे आणि तुम्ही पाहू शकता की केळी ही छान आलेली.
हं. हं. बरं. हं, हं. हं, हं. तुम्ही इतर शेतकरी बंधूंना काय सांगू इच्छिता?
मी सांगू इच्छितो की मिला मिलास्टान आणि स्टोडो हे जरूर केळीत वापरावे आणि रोग थांबावा.
मिलास्टिन. धन्यवाद.